मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या याचिकेवर आज मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे. वकील Gunratna Sadavarte मराठा आंदोलनाला विरोध करत याचिका दाखल केलेली आहे. मात्र जरांगेंच्या प्रस्तावित आंदोलनाविरोधातल्या याचिकेवर सुनावणी करण्यास हायकोर्टातल्या मूळ खंडपीठानं काल नकार दिला, तेव्हा दुसऱ्या खंडपीठाकडे आज सुनावणी पार पडणार आहे.
जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत
त्यामुळे आजच्या सुनावणीबाबत नेमकं काय होतंय बघावं लागणार आहे. Gunratna Sadavarte यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. मुंबई हायकोर्टात या संदर्भातली सुनावणी होणार आहे. जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठी ही याचिका दाखल केलेली आहे.
जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत शरद पवार. सांगायचं तात्पर्य हे की एका दोन राजकीय व्यक्तींमुळं आज माननीय उच्च न्यायालयाने जरांगेंना मुंबईत येण्याबाबतची याचिका ऐकण्यास तूर्तता थांबलेला आहे आणि दुसऱ्या बे दुसऱ्या पीठाकडे पाठवायचं न्यायालयाने सांगितलेलं आहे.